बातमी आहे आता स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेच्या संदर्भातली. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेली ही मालिका तिचा अपेक्षित शेवट करू शकली नाही. मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवा असं सांगण्यासाठी म्हणे कोल्हेंवर दबाव आला होता. विकी कौशल याचा चित्रपट चर्चेत आल्यानंतर हा खुलासा कोल्हेंना करावासा वाटतोय.
शेवट हा गुंडाळण्यात आला का? स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? होय, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता.
छत्रपती संभाजी महाराजांची जी सिरियल अमोल कोल्हेंनी केली होती खासदार, त्यांचं म्हणणं आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी संभाजी महाराजांचं चरित्र दाखवलं त्यावेळी माझ्यावरती प्रचंड दबाव आणण्यात आला होता.
आता कोणी दबाव आणला त्यांनी स्पष्ट करावं ना, त्यांनी स्पष्ट करावं कोणी दबाव आणला. ते काय आमच्या पार्टीत नाही ते, त्यांच्यावर कोणी काय त्यांच्याकडून त्यांच्या पार्टीतला अंतर्गत दबाव आला का बाहेरून दबाव आला. मला वाटतं असं काहीतरी कोड्यामध्ये बोलण्यापेक्षा त्यांनी ते स्पष्ट करावं, स्पष्ट सांगावं कोणाचा दबाव होता, काय दबाव होता म्हणून.
मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीनं दाखवण्याच्यासाठी दबाव आल्याचं अमोल कोल्हे सांगतायत. हे सगळं सांगावंसं अमोल कोल्हेंना तेव्हा वाटतंय जेव्हा विकी कौशल हा त्यांच्यापेक्षा चांगला संभाजी असल्याचं लोक म्हणतायत. मालिका टीव्हीवर दाखवायची असल्यास ठराविक पद्धतीनंच शेवट करावा लागेल असं म्हटलं गेलं. नियमांमुळे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान न दाखवण्याचा दबाव आला. बलिदान दाखवल्यानं अनेकांवर परिणाम झाला असता असं कोल्हेंना सांगावंसं वाटतंय. नैतिकता पाळली तरी आमच्या हेतूवर प्रश्न उपस्थित केले गेले आहेत असं दुःख कोल्हेंचं आहे.